तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आपण आलेलो आहोत मुंबईला, जिथे मी 2 वर्षाकरिता होतो माझ्या पोस्ट ग्रॅज्युएशनकरिता. आणि आज आपण चाललो आहोत रेश्माताई यांच्याकडे, म्हणजेच रेश्मा कारखानीस यांच्याकडे, ज्यांनी मला kavita लिहायला शिकवलं, ज्यांनी मला कवितेचं सादरीकरण शिकवलं आणि बऱ्याचशा गोष्टी त्यांनी मला शिकवल्यात. तर ताईंना आपण भेट द्यायला जातोय आणि ताई म्हणजे माझ्या मेंटॉर आहेत, माझ्या गुरु आहेत. तर ताईंना आज बऱ्याच दिवसानंतर भेट द्यायला जातोय आणि पहिल्यांदा ते माझ्या कुठल्या तरी व्लॉगमध्ये येतील. तर हा vlog तुम्ही कंटिन्यू पहा. आता आपण थोडा फ्रेश होऊ आणि लगेच निघू, कुठल्याही प्रकारचा विलंब न करता. ठीक आहे, चला तर. तर मित्रांनो, हे बघा, माझ्यासोबत आहे माझा मित्र, बालमित्र आहे माझा. आणि आता आपण चाललो रेश्माताईंकडे. रेश्माताईकडे जसा मी आधी जायचो ना इथे जेव्हा होतो तेव्हा, तर त्या आठवणी मी रिकलेक्ट करत आहोत असं की इकडनं जायचो. मला आधी तर बस कुठे लागायची, कोणत्या नंबरची आहे ते माहिती नव्हतं. मग येणेच जायचो, काय म्हणतात त्याला, ऑटोने. आजही ऑटोनेच जाऊ आपण, कारण तेवढा. तर मित्रांनो, आता आलोत आपण रेश्माताईंच्या घरी. रेश्माताई इकडे या बिल्डिंगमध्ये राहतात आणि ज्यावेळी मी पहिल्यांदा आलो होतो ना, तर एवढी मोठी बिल्डिंग पाहून मी घाबरलेलो. माझ्यासोबत तेव्हा साई होता माझा मित्र, तर तो आणि मी आलेलो इथे. तर तेव्हा तर इतकं असं वाटलं की एवढ्या बिल्डिंगमध्ये आता हे नेमकं जायचं कसं, कुठनं जायचं, या सगळे सगळे प्रश्न पडले. आणि मला लिफ्टचं सुद्धा माहिती नव्हतं तेव्हा, म्हणजे लिफ्टमध्ये कसं जायचं काय ते. तर ठीक आहे, आता जाऊत आपण रेश्माताईंकडे, त्यांना भेट देऊ. चला. या लिफ्टबद्दल आहे ना मला आधी काहीच माहिती नव्हतं जेव्हा मी नवीन नवीन आलो होतो तेव्हा, कारण आपल्या पुसद शहरात लिफ्ट नव्हत्या ना, फक्त दवाखान्यात लिफ्ट असतात पेशंटसाठी. तर आता आपण चाललोय चौथ्या मजल्यावर, तिथून परत आपल्याला 904 9व्या मजल्यावर जायचं आहे. ठीक आहे, चौथ्या मजल्यावर आहे ना इथे, म्हणजे हे आहे गार्डन आहे, फिरण्यासाठी आहे. तर हे चौथ्या मजल्यावर आहे. बेसिकली आपल्या इकडे असं जमिनीला जमीन असं वाटतंय आपण जमिनीवर आहोत असं. बघा, तुम्हाला पूर्ण गार्डन दाखवतो. आणि हे पहिल्यांदा पाहिलं होतं ना मी, मला इतकं असं वेगळंच वाटायचं, वाटलं काय आहे नेमकं. आणि ताई आणि मी, रेश्मा ताई आहे ना, इकडे असं आम्ही संध्याकाळी वगैरे कधी फिरायचो ना, इकडे आलो मी तर मग फिरता फिरता आमची चर्चा व्हायची कुठल्याही विषयावर, की काय करायचं पुढे, कसं करायचं, अभ्यास कसा करायचा, सगळ्या गोष्टी असं.
तर मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की आज आपण रेश्माताईंना भेटायला जाणार आहोत. तर या आहेत रेश्माताई, ज्यांनी मला घडवलं आणि मी त्यांना सांगत सांगतच आलो की सगळ्या गोष्टी. आणि पहिली गोष्ट, आणि हे पण सांगितलं मी त्यांना की मी असं बोलायला प्रत्येकापुढे बोलू शकतो, पण मला एक असं काय माहिती मनात बसलेलं आहे की ज्यांनी आपल्याला बोलायला शिकवलं त्यांच्या पुढे काय बोलणार म्हणून असं. आणि
ज्यांनी आपल्याला बोलायला शिकवलं त्यांच्या पुढे काय बोलणार? आता मला सांग, तुझ्या आईला किती बोलतोस रे तू?
असं नाही नाही आईला ते तर आहे.
<laughs> मग मग तिनेच तर बोलायला शिकवलं.
हो, नाही बरोबर आहे. आणि विशेष म्हणजे असं की हीच ती जागा आहे जिथे आहे ना ताईंनी मला नेहमी बोलायला शिकवले की ते पण प्रत्येक याच्यात तुम्हाला आठवत असणार की हे विषय आणि नाही आणि नाही आणि म्हण अणी म्हण किंवा बऱ्याचशा गोष्टी अशा. तर हा लचा उच्चार, याचा उच्चार, सगळ्या गोष्टी, सगळ्या म्हणजे च चा उच्चार, चमचा म्हण, च नको च म्हण असं.
लचा उच्चार. <chuckles>
तर या गोष्टी मला आहे ना नेहमी असं आठवत राहतात आणि आठवतात. तर मला सगळे हे विचारतात की कुठे शिकला तू, कोणी शिकवलं तुला?
<laughs>
तर मी ताईंकडून शिकलो या सगळ्या गोष्टी.
मुळामध्ये काय माहितीये का, भाषा व्यवस्थित हे मी कधी मानत नाही. बघ, प्रत्येक प्रांताची भाषा ही त्या त्या प्रांताची असते, ती छानच असते. फक्त आपण ज्यावेळेस आपण म्हणतो की ही प्रमाण मराठी आणि ही बोली भाषा, म्हणजे काय तुमची भाषा चांगली नाही असं नाही, ती उत्कृष्टच आहे, ही बोली भाषा आहे.
हा, ती बोली भाषा आहे आणि तिकडे थोडा इम्पॅक्ट झालेला असतो उच्चाराचा वगैरे, ऐकून ऐकून पण.
हां. हां, मग कदाचित तुला असं वाटत असेल त्या लोकांना की हा एक असा एवढा छान शुद्ध घेतो.
हा हा, ते इकडे, हा इकडे शुद्ध कसं झालं असं बोलणं त्याचं वगैरे.
<laughs>
तर <clears throat> ताईंच्या kavita सुद्धा आपल्याला ऐकायच्या आहेत, पण ते आपण आहे ना इथे नाही ऐकू. जिथे आम्ही फिरताना म्हणजे बाहेर खाली फिरायला जायचो ना, येस लेवलला मी ते पण दाखवलं.
हो, एस लेवल, एस लेवल, आमचं पोडियम लेवल.
हा, ते पण दाखवलं की हे एस लेवल आहे. म्हणजे सहसा आमच्या इकडे कसं की जमिनीवरच असतं ना सगळं, तर इथे जमीन ही निर्माण केलेली आहे अशी आर्टिफिशियल 5व्या मजल्यावर.
<laughs> हम्म.
तर तिथे जाऊन आपण ताईंकडून काही kavita सुद्धा ऐकू.
जिथे आपण ॲक्चुअली खूप आधी बरीच म्हणजे 2 वर्ष जेव्हा तू इथे मुंबईत होता तेव्हा आपण खूप गप्पा मारल्या आहेत, खूप डिस्कशन्स केलेत आणि आपण ह्या पूर्ण तो चक्कर मारत मारत किती <laughs>
हो. हो. हो, खूप गप्पा मारत मारत बोलायचो की असं आहे, मला असे विचार येतात, मी काय करायला पाहिजे, हे सगळे प्रश्न मी ताईला विचारायचो. ही गोष्ट मी सांगितली त्यांना आता येता येता.
तर kavita पण ऐकू काही छान, ज्या खूप प्रसिद्ध होत्या kavita, म्हणजे मोजक्यात आणि थोडक्यात. तशा तर भरपूर kavita आहेत, ताईंचा kavita संग्रह आहे ज्यामध्ये जो की म्हणजे मी शून्य या नावाने प्रकाशित केलेला आणि शोज पण होतात ताईंचे. तर काही kavita ऐकू आपण त्यातल्या आणि काही गोष्टी पण करू. ठीक आहे, चला. तर मित्रांनो, आत्ता जसे आम्ही बसून आहोत ना ताई आणि मी, तर अशीच आमची म्हणजे भेट व्हायची नेहमी की अनेक प्रश्न असायचे, म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, विचारांचं द्वंद्व जे मनात सुरू असतं ना युवा अवस्थेत म्हणा, की अनेक प्रश्न असतात की काय करायला पाहिजे भविष्यात किंवा आता पुढे काय करायचं, जे काही घडलेलं आहे त्याच्यातून कशी सुटका होईल, काही अडचणी असतात, संकट असतात. तर या विषयांवर चर्चा व्हायची आणि ताई याच ठिकाणी मला आहे ना मार्गदर्शन करायचं. आम्ही बसायचो निवांत इथे तासन तास तासन तास बसायचो आणि खूप विषय चालायचे की, आणि ते विषय मग या विषयावरून त्या विषयावर, त्या विषयावरून त्या विषयावर, मग असे विषयाने विषय वाढत जायचे आणि सोल्युशन पण निघायचं.
तासन तास आपण बसायचो. हो, खरं. हो.
पण ते एक म्हणतो ना आपण त्याला की वैचारिक पातळी जी असते त्याच्यातूनच ते मार्गदर्शन असं मिळत असतं. वरवर बोलल्याने की अरे काय नाही होत जाऊ दे, अरे काय नाही होत जाऊ दे, असं म्हटल्याने कधी कुठल्या प्रश्न सुटत नसतात.
प्रश्न सुटत नसतात. बरोबर आहे.
त्यावर सखोल विचार करणे हे खूप गरजेचं असतं. तर असेच विचार म्हणजे ताईंनी मला सांगितले, त्यानंतर मी पुढे विचार केला आणि माझी वैचारिक पातळी सुद्धा वाढली. तर त्यातून मी घडलो, मी निर्माण झालो असं म्हणायला हरकत नाही. तर ताईंची शिकवण सदैव माझ्यासोबत असतेच. ताईंकडून आपण त्यांच्या काही kavita सुद्धा ऐकून घेऊ. जी kavita मी आहे ना, तुमची जी जी kavita होती की पुन्हा एकदा अवतार घे ही kavita होती, ती kavita मला आजही आठवतं. माझ्या लॅपटॉपमध्ये तुमचा तो गाडीतला एक फोटो असं आहे आजही, पण ते सुरू होत नाही.
बरोबर.
की मी आहे ना ती आमच्या पुसद शहरात एका पेट्रोल पंपा पुढे मी असा होतो. माझ्याजवळ छोटा मोबाईल होता तेव्हा तो नोकियाचा, आणि त्या नोकियाच्या मोबाईलवर ती kavita व्हायरल झाली होती.
हो.
तेव्हा इंस्टाग्राम, फेसबुक असं नव्हतं, ते फक्त फेसबुक होतं आणि व्हिडिओज व्हायरल व्हायचे, असं याच्याकडून घे त्याच्याकडून घे असं पाठवून पाठवून.
नव्हतं, नव्हतं. फेसबुक होतं फक्त. हो. WhatsAppवर.
त्यावर मी ती kavita ऐकलेली आणि इतकी भयंकर kavita म्हणजे अशी काय म्हणतात, समाजातील विकृत बुद्धीवर, विकृत घटनांवर आघात करणारी अशी ती kavita होती. तर ती kavita खूप व्हायरल झालेली. ती kavita आपण ताईंकडून ऐकू. आणि दुसरी एक आणखी माझी आवडती kavita आहे, ती म्हणजे ते नांगराचा फाळ, त्याचं टायटल सुख दुःख असं त्याचं टायटल आहे.
हो, सुख दुःख, सुख दुःख.
तर ती kavita सुद्धा आपण ताईंकडून ऐकून घेऊ.
कवितेचं शीर्षक आहे पुन्हा एकदा अवतार घे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. अनेक वेळा ऐकलीत तुझी ही गीतेतली वचनं. तुझं काय जातंय सांगायला, इथे आम्हाला लागतंय भोगायला. हो हो, कबूल आहे, तूही भोगत होतास. अरे पण मानव अवतारात असलास तरी शेवटी तू देवच होतास. आम्ही साधारण माणसं इतकी सहनशक्ती कुठून आणणार? होत असलेले अन्याय केवळ अगतिकतेनं बघत राहणार. त्या कंसानं स्वतःचा जीव वाचावा म्हणून दुसऱ्याची पोरं मारली. ती तुझी भावंड होती म्हणून का तू त्याला लगेच शिक्षा केली? अरे या कलियुगातल्या कंसांपेक्षा तुझा मामा बराच म्हणावा. कुणी पुत्र प्राप्तीच्या हव्यासापायी का पोटच्या पोरीचा गर्भावस्थेतच जीव घ्यावा? आणखी किती मुली इथे जन्मण्याआधीच मारल्या जाणार? त्या कंसाचा वध केलास, यांना शासन कधी करणार? आणि काय रे, एका द्रौपदीला वस्त्रे पुरवून तू स्वतःला देव म्हणवतोस. इथे अनेक स्त्रियांवर बलात्कार होतात, त्यावेळी तू कुठे असतोस? अत्याचारी दुर्योधन, दुःशासन आज ताठ मानेनं मोकाट फिरतात. अन्याय झालेल्या स्त्रीला मात्र सामाजिक घाव झेलावे लागतात. सत्तेसाठी लोचट अनेक धृतराष्ट्र अजूनही येथे जगतायत. आंधळेपणाचं सोंग घेऊन खुशाल होणारे अन्याय बघतायत. त्या सगळ्या नराधमांना कधी आणणारेस ताळ्यावर, की गांधारीसारखी अंधपट्टी तूही बांधलीस तुझ्या डोळ्यावर? अर्जुन तुझा लाडका म्हणून का त्याच्यासोबत कायम राहिलास? आणि आम्हाला मार्ग दाखवायला फक्त भगवद्गीता ठेवून गेलास. तुझी गीता वाचत बसायला कुणाला आहे का वेळ पुरेसा? आणि तू स्वतः समजावल्याशिवाय मतितार्थ कळेल कसा? प्रवचनांचं पाहतोयस ना कसं होऊन बसलंय व्यवहारीकरण? तुझ्या नावाने भक्तांना फसवायचं आणि पैसे कमवायचं साधन. मूर्तिरूप पुरे झालं, आता प्रत्यक्षात तू यायलाच हवं. दुष्ट वृत्तीचा विनाश करत पुन्हा चक्र सुदर्शन फिरायलाच हवं. माणुसकी संपत चाललीय कृष्णा, आता तरी परत ये. कलियुगाचा उद्धार कर, पुन्हा एकदा अवतार घे. कलियुगाचा उद्धार कर, पुन्हा एकदा अवतार घे.
तर अशी ही kavita, ताईंची ही kavita इतकी व्हायरल झाली होती आणि मी तेव्हा ऐकली होती तेव्हा मला वाटलं पण नव्हतं की मी ताईंना कधी भेटेल, आणि मी भेटल्यानंतर सुद्धा मला माहिती नव्हतं की ताईंचीच आहे ही kavita असं. मी एक वेळ माझा ते लॅपटॉप वगैरे बघितला ना, तर त्याच्यात तो फोटो होता, ती kavita होती, तर तेव्हा मला लक्षात आलं. तर अशी ही सामाजिक विषयावर म्हणजे आघात करणारी, विकृत विचारसरणीवर आघात करणारी अशी ही kavita आहे. आणि त्यासोबतच ताईंची दुसरी एक kavita मला खूप आवडते.
आणि तुला सांगते, म्हणूनच ती लोकप्रिय झाली.
हो, लोकांच्या,
लोकप्रिय कुठल्या गोष्टी होतात की जे लोकांना असं वाटतं की हे मला म्हणायचंय, हे माझे विचार आहेत.
हा मला म्हणायचं आहे, लोकांना सांगायचं आहे.
kavita कधी एक म्हणजे जेव्हा kavita, मी नेहमी म्हणते की kavita कवीची जेव्हा राहत नाही, कवीची नाही, ती ऐकणाऱ्याची होऊन जाते आणि तेव्हा ती जास्त लोकप्रिय होते.
ऐकणाऱ्यांची होते तेव्हा ती जास्त व्हायरल होते किंवा लोकप्रिय होते कुठलाही विचार.
कुठलाही विचार.
तर दुसरी एक kavita ताईंची आहे, ते म्हणजे सुख दुःख. ती kavita अशी आहे, ती मला इतकी आवडते कारण त्यामागचं एक हे आहे की सुखाला दुःखाला, सुखाची दुःखाची जी व्याख्या आहे त्या कवितेमध्ये ती इतकी विनम्रतेने मांडल्या गेलेली आहे. आणि ती आणि एकतर त्याच्यात ग्रामीण टच आहे, शेतीचा टच आहे, त्याच्यामुळे ती माझ्या एकदम मनाला अशी लागणारी kavita, मी ती वारंवार ऐकायचो ती kavita. तर ती kavita सुद्धा आपण ताईंकडून ऐकून घेऊ. ठीक.
सुख-दुःख या संकल्पनेवर आधारित ही kavita आहे. सुख-दुःखाला मी संकल्पनाच म्हणते, कारण की ते मानण्यावरच असतं. तर सुख आणि दुःख हे प्रत्येकाच्या आयुष्यात निम्म-निम्म येतच असतं आणि त्या दोन्ही गोष्टी आपल्याला भोगायच्या असतात. सुख पण भोगायचं असतं आणि दुःखही भोगायचं असतं. पण दुःख मात्र लोकांना नको असतं. सगळ्यांनाच, कोणालाही दुःख नको असतं. दुःख आलं की नको म्हणतात. पण ते आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे हा सुख-दुःखाला बॅलन्स करणारी किंवा ज्याच्या आयुष्यामध्ये सुख-दुःखाचा समतोल ज्याला साधता आला, तो आयुष्य खूप छान पद्धतीने जगू शकतो असं मला वाटतं आणि तेच सांगणारी ही माझी kavita आहे. मी थोडंसं ते पारंपरिक चालीमध्ये प्रयत्न करते, गात नाही खरं तर, पण एखाद्या तुम्ही असं समजा की आपली बहीण जात्यावर बसली आणि ओवी म्हणते असं समजा. वेड्या माणसा जाण रे नियतीच्या नियमाला, थोडं सुख थोडं दुःख येत प्रत्येक वाट्याला. सुख मृगजळापरी तृष्णा भागता भागेना, दुःख खोल खोल डोह ज्याचा तळही लागेना. सुख माहेर वाशीण चार दिसाच लेकरू, हाती लागता लागता जाई उडोनी पाखरू. सुख भुरटे चोरटे फसवते हातो हाती, सुख भुरटे चोरटे फसवते हातो हाती. दुःख सोयरे सोयरे उभ्या जन्माचे सांगाती.
सुख दुःख एक जणू काटा गुलाबाची जोडी, दुःख चाखल्या वाचून नाही सुखालाही गोडी. सुख चांदण पुनव दुःख अवसेची रात, तरी चंद्राच्या वाढीला तीच खरी सुरवात. दुःख नको रे नको रे असे म्हणू नये कोणी, दुःख नको रे नको रे असे म्हणू नये कोणी. दुःख नांगराचा फाळ करी सुखाची पेरणी, दुःख नांगराचा फाळ करी सुखाची पेरणी.
अशी ही kavita मला ताईंची खूप प्रचंड आवडते, कारण सुख आणि दुःख हे माणसाच्या आयुष्यातील अविभाज्य असे घटक आहेत आणि लोकांना नेहमी सुखच हवं हवंसं वाटतं, पण मला असं वाटतं की दुःखही तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळेच आपल्याला सुखाचं एक महत्त्व कळतं. तर अशी ही kavita आहे.
आणि तुम्ही कितीही नाही म्हटलं तरी दुःख येणारच.
हो, तरी दुःख येणारच येणारच ते.
<chuckles> त्यामुळे ते आनंदाने स्वीकारावं आणि भोगून संपवून टाकावं.
तर त्यामुळे त्याला आनंदाने स्वीकारावं आणि समोर समोर जावं, त्याला दुःखाला सुद्धा सामोरं जाणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
तर आजचा असा हा आपला ब्लॉग. ताईंना म्हणजे मी जसं म्हटलं की थोडा तुम्हाला वाटणार मी नर्वस असणार म्हणून, कारण ताईंनी मला बोलायचं शिकवलं, ताईंनी मला वागायचं शिकवलं, बऱ्याचशा खूप गोष्टी शिकवल्या ज्या माणसाला या समाजात जगण्याकरिता किंवा महत्त्वाच्या असतात. फक्त जेवण, अन्न, वस्त्र, निवारा हेच जगण्यासाठी आज पुरेसं नाही आहे, तर तुमचे विचार, तुमचा आत्मविश्वास हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं.
आणि मला असं नेहमी वाटतं की कोणीही आपल्यासाठी जे आपण डिझर्व्ह करत असतो ते आपल्याला मिळत असतं. तू जे डिझर्व्ह करत होतास ते तुला मिळालं, पण फक्त येणारा माणूस जो सुख घेऊन येईल तो सुद्धा आणि दुःख घेऊन येईल तो सुद्धा, ती व्यक्ती फक्त कुरिअर बॉयचं काम करत असते, असं मला नेहमी वाटतं.
हो.
तुझ्या आयुष्यात जर आनंद घेऊन मी आले तर तो आनंद तुझ्या वाटणी वाट म्हणजे तुझ्या वाट्याचाच होता, तुला मिळणारच होता, फक्त मी ते पार्सल घेऊन आले. पण असंच कुरिअर म्हणजे चांगलं पार्सल आपण आयुष्यात लोकांच्या घेऊन जावं.
आणि भविष्यात मी सुद्धा हीच भूमिका ठेवीन की मला लोकांना सुख द्यायचं किंवा लोकांना आनंद द्यायचा असा.
हा, हे मात्र तू नक्की लक्षात ठेव, कारण हे लूप आहे.
हो. हो, बरोबर आहे, लूप आहे, असं चालत राहणार.
एकीकडनं दुसरीकडे, दुसरीकडे असंच केलं पाहिजे. माझ्याकडून जर काही चांगले विचार तुझ्याकडे आले तर तुझ्याकडून तुझ्या पुढच्या पिढीला, तुझ्या पुढच्या पिढीला असंच गेलं पाहिजे, तेव्हा ते टिकणार.
आणि आता पुढचा प्रवास सुद्धा आपला आणखी खूप मोठा आहे, तर या प्रवासात ताईंची आणि आपली अनेक वेळा भेट होत राहील.
भेट होणार आहे.
त्यामुळे चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा घेऊन येऊ आणि येतोय आणि ठरवलंय आम्ही की काहीतरी नवीन आम्ही घेऊन येणार तुमच्यासाठी.
नवीन आम्ही नक्कीच काहीतरी घेऊन येतोय.
तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तो सुद्धा कमेंटमध्ये कळवा. आणि ताईंचं सुद्धा YouTube channel आहे, रेश्मा कारखानीस ऑफिशियल म्हणून आहे ना, ऑफिशियल, आणि इंस्टाग्राम पण आहे, तर तिथे सुद्धा तुम्ही ताईंच्या kavita ऐकू शकता.
हो, रेश्मा कारखानीस ऑफिशियल. तर मित्रांनो <laughs>
<laughs> तर मित्रांनो, हे माझं कंटिन्यू सुरू असतं.
हे असतं.
हो, आता भेटू लवकरच पुढच्या.
तर मित्रांनो, तुमच्या आयुष्यात जे जे काही तुमच्यासाठी श्रेयस्कर आहे ते सगळं तुम्हाला मिळो अशी आम्ही इच्छा करते.
आणि
आणि thank you Aditya, thank you, तू लक्षात ठेवलंस जे काय आहे.
thank you, thank you, thank you. नाही नाही, लक्षात मला आयुष्यभर राहणारच आहे या गोष्टी.
Very nice, good,
हा, चला तर बाय.
bye.